तिसंगी येथील बौद्ध समाजातील मुलीला शाळेला जाता येताना मुलीचा पाठलाग करून तू मला खूप आवडतेस व लज्जा उत्पन्न करण्याचे काम त्याच गावातील एका नराधमाने विनयभंग केला व त्या मुलीच्या आई वडिलांना बेदम मारहाण करण्यात आली व मागासवर्गीय समाज नराधमाला जाब विचारायला गेल्यानंतर गावगुंडांनी दमदाटी करून मागासवर्गीय लोकांना जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर जातीयवादी व गावगुंडांवर व नराधमांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हे दाखल करण्यात आले. तरी समस्त मागासवर्गीय समाजाला घेऊन संबंधित कार्यालयासमोर आंदोलन करून व जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत समस्त समाज मागे हटणार नाही, अशी भूमिका बहुजन समाजाची मुलुख मैदान तोफ माननीय भीमराव भाऊ बेंगलोरे यांनी केली. या बैठकीत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अधिकरावबाबा लोखंडे, तिसंगी गावचे मातंग समाजाचे नेते गणेशभाऊ खिलारे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष राजकुमार आयगोरे, मिरज शहर युवक अध्यक्ष शुभम चंदनशिवे, गुंडेवाडी ग्रामपंचायत क्षेत्राध्यक्ष सागर लोंढे व तिसंगीतील सर्व समाज बांधव, अण्णाभाऊ प्रेमी बहुजन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.